नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे कांद्याचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती पुणे जात आहे. लोकल आवक आलेली 9572 क्विंटलची. किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सांगली फळे भाजीपाला जात आहे. लोकल आवक आलेली 3405 क्विंटलची. किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा जात आहे. लाल आवक आलेली 7 क्विंटलची. किमान दर भेटले 1100 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1550 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे इंदापूर जात आहे. लाल आवक आलेली 138 क्विंटलची. किमान दर भेटले 200 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती नागपूर जात आहे. लाल आवक आलेली 1800 क्विंटलची. किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1450 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे धाराशिव जात आहे. लाल आवक आलेली 32 क्विंटलची. किमान दर भेटले 1100 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर जात आहे. लाल आवक आलेली 15,065 क्विंटलची. किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 2200 रुपये आणि सर्वात दर भेटले 1100 रुपये. पुढची बाजार समिती आहे जुन्नर ओंतूर जात आहे. चिंचवड आवक आलेली 15,220 क्विंटलची. किमान दर भेटले 800 रुपये, कमाल दर भेटले 1700 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जुन्नर जात आहे. चिंचवड आवक आलेली 6242 क्विंटलची. किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1400 रुपये आणि सर्वात दर भेटले 900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सातारा. आवक आलेली 126 क्विंटलची. किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे खेड चाकण. आवक आलेली 400 क्विंटलची. किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गजवड. आवक आलेली 200 क्विंटलची. किमान दर भेटले 1500 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. आवक आलेली 4390 क्विंटलची. किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 2200 रुपये आणि सर्वात दर भेटले 800 रुपये. पुढची बाजार समिती अकोला. आवक आलेली 125 क्विंटलची. किमान दर भेटले 600 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आलेली 3068 क्विंटलची. किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 900 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.